नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती काही दिवसापासून खूप कमेंट येत आहेत आणि त्या कमेंटला आपण काही उत्तरं पण दिले आणि ज्या कमेंट राहिल्या जे की सर्व शेतकरी बांधवांच्या सारख्या आहेत त्याच्यावरती आज आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही साडेचारशे साडेपाचशेच्या दरम्यान आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती शेतकरी बांधव आहेत जे की तिथं सोलार संदर्भात चर्चा करतात. जर तुम्हाला जॉईन होत असेल तर नक्कीच कमेंटमधल्या ग्रुपमध्ये जॉईन जॉईन व्हा, एकदम फ्री आहे आणि चॅटिंग सगळ्यासाठी मोफत आहे, तिथे तुम्हाला कुठलाही चार्ज नाही आणि ओपन प्लॅटफॉर्म आहे आणि इतर शेतकरी बांधवसुद्धा तुम्हाला तिथे मदत करतील आणि जे साडेपाचशे शेतकरी आहेत ते शेतकरीसुद्धा तुम्हाला मदत करतील. तुमचे प्रश्न टाका, तुम्हाला उत्तर तिथे भेटून जाईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आपल्या ग्रुपमधील आणि जे की नवीन हा व्हिडिओ बघणारे शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती थोडंसं कालपासून मला कमेंट येऊ लागल्या, त्या कमेंटच्या वाटलं मला की कमेंटला थोडंसं उत्तर द्यावं, कारण की आपण ग्रुपवरती तर कमेंटला उत्तर देतो, पण जे की यूट्यूबवरती जे नवीन आहेत त्यांनासुद्धा माहीत होऊन जावं म्हणून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन व्हा. तर काय आजचा काय विषय आहे, तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांना काय झालं आहे की जॉईंट सर्वे झाला आहे, ठीक आहे, जॉईंट सर्वे झाला आहे आणि वेंडर त्यांनी सिलेक् सिलेक्शन पण केलं आहे. तर अशा सुद्धा शेतकरी बांधवांना वेंडर सेले जे जॉईंट सर्वेसाठी मेसेज येतोय, ज्या शेतकरी बांधवांचं वेंडर सिलेक्शनच्या अगोदर जॉईंट सर्वेसाठी मेसेज येत आहेत आणि काही शेतकरी बांधवांचं वेंडर सिलेक्शन होऊन जॉईंट सर्वे झाला आहे तरी पण मेसेज येतात, असे काही शेतकरी बांधव आहेत. तर शेतकरी बांधवांना सगळ्याला एक मी लाईनमॅनला सुद्धा आज विचारलं की जर आपण जॉईंट सर्वे झाला आहे तरी पण आम्हाला जॉईंट सर्वेचे मेसेज येत आहेत, या या तारखेपर्यंत तुम्ही थांबा. तर लाईनमॅन सरांनी असं सांगितलं की जर तुमचा जॉईंट सर्वे झालेला असेल तर परत जॉईंट सर्वे करायची गरज नाही. आणि आता एक नवीन अपडेट आलं आहे, ते काय तर जॉईंट सर्वे आहे तो वेंडर सिलेक्शनच्या अगोदर होत आहे. पहिलं काय व्हायचं की जेव्हा तुम्ही वेंडर सिलेक्शन कराय करताल, वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर काही दिवसाला तुमच्याकडे कंपनीचा माणूस आणि लाईनमॅन येऊन जॉईंट सर्वे करत होता. पण आता काही दिवसापासून काय होत आहे की जॉईंट सर्वे आहे तो वेंडर सिलेक्शनच्या अगोदर होत आहे, म्हणजे पुरवठादार निवडण्यापूर्वी जे सिले सर्वे आहे तो असा तुमच्या स्टेटसवरती दिसतोय. तर काही शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की सर, जर वेंडर सिलेक्शन आम्ही वेंडर सिलेक्शनच्या अगोदर जर जॉईंट सर्वे केला तर जे कंपनी आहे ते ऑटोमॅटिकली सिलेक्ट होईल का, असे काही शेतकरी बांधवांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेत. पण जे लाईनमॅनशी मी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून थोडंसं माहिती घेतली तर त्यांचं असं म्हणणं आलं की शेतकरी बांधवांनो, त्या लाईनमॅनचं असं म्हणणं आलं की शेतकऱ्यांनी काळजी करू नका, तुमचं वेंडर सिलेक्शन आहे ते तुम्हालाच निवडण्याची मुभा आहे आणि ऑटोमॅटिकली वेंडर सिलेक्शन होणार नाही. आणि त्याचबरोबर जॉईंट सर्वे आहे तो तुमचा आता कंपल्सरी वेंडर सिलेक्शनच्या अगोदर होणार आहे. कारण की त्याचं एक कारण मला सांगितलं त्यांनी की जॉईंट सर्वे जर तुमचा वेंडर सिलेक्शनच्या अगोदर झाला तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होण्यास आणि पुढं जे पुढचं जे काम आहे त्यासाठी सोपं होऊन जाणार आहे. म्हणजे कसं, तर पूर्वी काय व्हायचं की जॉईंट सर्वे झाल्यानंतर वेंडर म्हणजे जॉईंट सर्वे झाल्यानंतर वेंडर सिलेक्शन व्हायचं नाही, सॉरी जॉईंट सर्वे तुमचं आधी वेंडर सिलेक्शन करायचं आणि नंतर जॉईंट सर्वे करायचा. आणि जर जॉईंट सर्वे जर नामंजूर झाला तर शेतकऱ्यांना पुढं अडचणी येत होत्या. पण आता तसं नाही. जर आता तुमचा जॉईंट सर्वे अप्रूव्ह झाला की तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येणार. वेंडर सिलेक्शन जर तुम्ही केलं आणि तुमचा जर फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुमचा फायनल स्टेप म्हणजे तुमचं वेंडर सिलेक्शन. ठीक आहे. तर पहिलं काय व्हायचं, वेंडरचं तुम्ही सिलेक्ट करायचं, पुन्हा जॉईंट सर्वे व्हायचा आणि जॉईंट सर्वे आहे तो जर अगोदर झाला तर शेतकऱ्यांना खूप फायदा आहे. तर फायदा असा की जॉईंट सर्वे अगोदर झाला तर तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला डायरेक्टली तुम्ही तुमच्या हक्काची जी आहे ती कंपनी निवडू शकता आणि कं कंपनी निवडल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला वर्क ऑर्डर येईल. वर्क ऑर्डर आल्यानंतर तुमचं जे आहे ते काम सोपं होऊन जाईल. ठीक आहे. असं शेतकऱ्यांचं जे लाईनमॅनचं आहे ते असं म्हणणं आहे. मी थोडंसं तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर जे मॅसेज आहे ज्यांनी जॉईंट सर्वे केला पण त्यांना परत जॉईंट सर्वेचे मेसेज आहेत त्यांनी थोडंसं इग्नोर करा, काही काळजी करायची गरज नाही. जर तुम्हाला काही डाऊट वाटला तर तुम्ही संबंधित लाईनमॅनला कॉल करा, सर आमचा जॉईंट सर्वे झालेला आहे आणि तुम्ही जे आहे ते आम्हाला परत मेसेज आला आहे आणि आम्ही काय करावं याच्यावरती तुम्हाला नक्कीच जे लाईनमॅन आहे ते तुम्हाला सांगेल की पुढं काय करायचं. ठीक आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा आणि कॉमन प्रश्न, वेंडर कधी येणार आहेत? तर आपण जे शक्ती कंपनी, ओसवाल कंपनी, इतर दोन तीन जे नामांकित कंपनी आहेत त्यांच्या एजंटला, यांच्या टोल फ्री नंबरला कॉल केला होता आणि त्यांना आपण विचारणा केली की सर वेंडर संदर्भात खूप प्रश्न आहेत आणि काही शेतकरी बांधवसुद्धा याच्यावरती सारखं वारंवार विचारतायत की वेंडर कधी येणार, वेंडर कधी येणार. तर त्यांचं एक असं म्हणणं आलं की सर दहा ते पंधरा तारखेदरम्यान येण्याची शक्यता आहे आणि त्यांनी आपल्याला काही तारीख म्हणजे डेट वगैरे तर फिक्स काय सांगितले नाही, टाईम पण फिक्स सांगितलं नाही, पण या पाच दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलं होतं. पण सध्या तर आपले दोन दिवस एक दिवस निघून गेले, म्हणजे दोन दिवस निघून गेले, दहा आणि अकरा तारीख निघून गेली आणि काल दहा तारीख होती आणि रविवारसुद्धा होता. तर त्याच्यामध्ये आपण रात्री साडेबारापर्यंत आहे ते ट्राय केला. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण डेली अपडेट देत असतो, तिथे आपण साडेबारापर्यंतचं स्टेटस शेतकऱ्यापर्यंत प्रो पोहोचविलं आणि आपण साईट मेंटेनन्समध्ये होती आणि जेव्हा चालू झाली तेव्हा त्यावेळेस कुठलाही वेंडर शिल्लक नव्हता. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट पण करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे जॉईन होऊ शकता. आणि जर तुम्हाला इतर श शेतकऱ्यासोबत जर चर्चा करायची असेल तर आपण एक दोन दिवसाच्या आतमध्ये म्हणजेच गॅपनुसार एक व्हिडिओ कॉल करत असतो. त्याच्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांना काही प्रश्न असतील ते आपण व्हिडिओद्वारे इतर शेतकरी बांधवांना जे आहे ते समजून सांग समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. इतर काही एजंटसुद्धा आहेत जे की सोलार संदर्भात माहिती देतात, ते एजंटसुद्धा आपल्या ग्रुपमध्ये जॉईन आहेत. आणि जरी तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. गेल्या आठवड्यामध्ये आपण ओसवाल कंपनीचे भोसले साहेबासोबत जे आहे ते सर्वे काय कसा सर्वे संदर्भात किंवा वेंडर कधी येणार संदर्भात जे आहे ते माहिती पोहोचण्यासाठी माहिती घेण्यासाठी त्यांना आपण बोलवलं होतं आणि त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. काही शेतकरी बांधवांनी सुद्धा तिथे माहिती विचारली, त्यांनासुद्धा चांगलं पॉझिटिव्ह उत्तर भेटलं आणि ओसवाल संदर्भात सुद्धा माहिती आपण टाकण्यात आली. आणि काल आपण एक इकोट्रॉनचं कंट्रोल असलेला आणि जुन्याच्या प्लेट असलेला असलेला एक सोलारचा व्हिडिओ शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शूट केला होता. तो व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. कालच्या ग्रुपमध्ये आपण तो व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला अशीच माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या जॉ ग्रुपला जॉईन व्हा. ऑलरेडी खूप मेंबर आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमची माहिती, जे तुमचा फॉर्म आहे, तुमच्या जे फॉर्मचा स्टेज आहे ते स्टेज समजून घेण्यासाठी मदत होऊन जाईल. आणि आपल्या ग्रुपवरती स्टेप वनपासून स्टेप आठपर्यंत म्हणजे तुमचं सोलारचा अर्ज करण्यापासून ते तुमचं व वर्क ऑर्डर आणि शेतात सोलार येऊपर्यंत जे आहे ते पूर्ण प्रोसेस आपल्या ग्रुपवरती आपण सांगत असतो. तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच ग्रुप जॉईन करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक जर कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इतर लाईनमॅन संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करा, जे की आम्ही कॉल करून त्यांना विचारू. वेंडर संदर्भात असतील किंवा एजंट संदर्भात असतील, वेंडरचे कॉन्टॅक्ट नंबर संदर्भात. हा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना वेंडरचे कॉन्टॅक्ट नंबर पाहिजेत ते आपल्या ग्रुपवरती पिन करून ठेवलेले आहेत. आणि तुम्ही जर यूट्यूबवर पाहत असाल तर कमेंटमध्ये लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केल्यावरती डायरेक्टली तुम्हाला वरती अडतीस पेजचा एक पी डी एफ आपण तिथे ठेवलेले आहे, जे की तिथे एजंटचे नंबर आहेत. प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा आणि महाराष्ट्रातील अडतीस वेंडर आहेत त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण दिलेला आहे. अडतीस वेंडरचे प्रत्येक जिल्ह्यासहित कॉ कॉन्टॅक्ट आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ते लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच ग्रुप जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत नमस्कार.